नमस्कार. अर्थशास्त्र या विषयाचं स्वरूप आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. यापूर्वीच्या एका व्हिडिओमधून आपण अर्थशास्त्र ही संकल्पना कशी उगम पावली हे समजावून घेतलंय. जसजसा विनिमयासाठी पैशाचा वापर होऊ लागला आणि काळाच्या ओघामध्ये पैशाचं स्वरूप बदलत गेलं, तसतसं अर्थशास्त्र या विषयाचं स्वरूप देखील बदलत गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. काळाच्या ओघामध्ये अर्थशास्त्राचे अभ्यास विषय बदलत गेले आणि विस्तारत देखील गेले. त्यामुळे अर्थशास्त्राचा अभ्यास विषय काय असावा या संदर्भात मतमतांतर, वेगवेगळी मतं मांडलेली दिसतात. अर्थशास्त्र या विषयाचं स्वरूप समजावून घेण्यासाठी आपण काही अर्थशास्त्रज्ञांनी केलेल्या व्याख्या समजावून घेणार आहोत आणि त्या व्याख्यांच्या आधारावर आपण अर्थशास्त्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलत गेला हे देखील समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सामान्यतः तीन प्रकारच्या दृष्टिकोनांचा आपण विचार करणार आहोत आणि त्या दृष्टिकोनांच्या अंतर्गत वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी केलेल्या व्याख्यांच्या आधारे अर्थशास्त्र म्हणजे काय हे समजावून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सामान्यतः अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करणारे तीन दृष्टिकोन आहेत. त्यांपैकी अर्थशास्त्र हे संपत्तीचं शास्त्र आहे असं मानणारा सनातनवाद्यांचा दृष्टिकोन आणि अर्थशास्त्र हे भौतिक कल्याणाचं शास्त्र आहे असं मानणारा नवसनातनवादी अर्थशास्त्रज्ञांचा दृष्टिकोन आपण यापूर्वीच्या व्हिडिओमधून पाहिला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अर्थशास्त्र हे दुर्मिळतेचं शास्त्र आहे असं मानणारा आधुनिक अर्थशास्त्रज्ञांचा दृष्टिकोन समजावून घेणार आहोत. अर्थशास्त्र हे दुर्मिळतेचं शास्त्र आहे अशी मांडणी सर्वप्रथम लिओनेल रॉबिन्स यांनी केली. लिओनेल रॉबिन्स हे लंडन स्कूल ऑफ Economics इथे प्राध्यापक होते. रॉबिन्स यांचं अर्थशास्त्रामधलं महत्त्वाचं योगदान म्हणजे त्यांनी अर्थशास्त्राला मार्शलियन दृष्टिकोनाकडून अँग्लो सॅक्सन दृष्टिकोनाकडे नेलं असं मानलं जातं. परंतु लिओनेल रॉबिन्स सर्वाधिक ओळखले जातात आणि आजही आठवले जातात ते त्यांनी दिलेल्या दुर्मिळतेवर आधारित अर्थशास्त्राच्या व्याख्येसाठी. लिओनेल रॉबिन्स यांनी अर्थशास्त्राची व्याख्या पुढीलप्रमाणे केली आहे. रॉबिन्स यांच्या मते मानवाच्या गरजा आणि दुर्मिळ परंतु बहुविध उपयोगाची साधनसामुग्री यांच्यातील संबंधांच्या अनुषंगाने मानवी वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र. आता या ठिकाणी मानवाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी निसर्गामध्ये उपलब्ध असणारी साधनं कामी येतात, उपयोगात येतात. मात्र ही साधनं दुर्मिळ स्वरूपाची आहेत, ती अमर्यादित स्वरूपात उपलब्ध नाही आहेत, मर्यादित स्वरूपात उपलब्ध आहेत. आणि त्यामुळे या मर्यादित साधनांचा या गरजांच्या पूर्ततेसाठी वापर करत असताना मानवाचं वर्तन हे या गरजा जपून वापराव्यात अशा प्रकारचं असायला हवं. आणि अशा प्रकारच्या वर्तनाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र, अशा प्रकारची मांडणी रॉबिन्स यांनी केली आहे. आता या व्याख्येमध्ये पहिली गोष्ट म्हणजे रॉबिन्स ज्या गरजांचा उल्लेख करतायत त्या गरजा असंख्य आहेत. मानवाच्या गरजा कधीही न संपणाऱ्या असतात किंवा आहेत. अन्न, वस्त्र, निवारा यांना आपण मूलभूत गरजा म्हणतो, परंतु या तीन गरजा पूर्ण झाल्या म्हणजे मानवाच्या गरजा संपल्या असं होतं का? नाही. अन्न, वस्त्र, निवारा झाल्यानंतर मग आणखीन पुढे आपल्याला वेगळ्या प्रकारच्या गरजा शिल्लक राहतात किंवा असतात. मग शिक्षण घेणं, आरोग्य चांगलं ठेवणं, मग आपल्याला चैनीच्या वस्तू हव्या असतात, सुखवस्तू हव्या असतात, मग वाहनं हवी असतात वगैरे वगैरे. या गरजा कधीही न संपणाऱ्या असंख्य स्वरूपात असतात, त्याची संख्या मर्यादित करता येत नाही. त्यामुळे या असंख्य गरजांची पूर्तता करण्यासाठी साधनं जी आहेत ती मात्र मर्यादित आहेत, दुर्मिळ आहेत, ती अमर्यादित नाही आहेत. गरजा अमर्यादित आहेत, परंतु त्यांची पूर्तता करण्यासाठी उपलब्ध असणारी साधनं जी आहेत ती मात्र मर्यादित आहेत. आणि ती मात्र मर्यादित असली तरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती बहुपर्यायी वापराची साधनं आहेत, बहुविध स्वरूपाच्या उपयोगांची साधनं आहेत. बहुविध स्वरूपाच्या उपयोगांची म्हणजे काय, तर एकाच साधनाचे मानवी गरजांची पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून एकाच साधनांचे वेगवेगळे उपयोग होऊ शकतात. उदाहरणार्थ जमीन हा एक नैसर्गिक स्रोत आहे मानवाला अन्न आणि तत्सम स्वरूपाच्या गोष्टी मिळवण्यासाठी. तर जमिनीचा एखादा तुकडा आपण जर विचारात घेतला तर त्या जमिनीमधून एका वेळी आपण एखाद्या विशिष्ट अन्नधान्याचं पीक घेऊ शकतो किंवा कडधान्याचं घेऊ शकतो किंवा तिथं घर बांधू शकतो किंवा एखादा उद्योग बांधू शकतो. यापैकी एखादीच गोष्ट एका वेळी करणं शक्य आहे. म्हणजे या जमिनीचे वेगवेगळे उपयोग होणं शक्य आहे, परंतु ते एका वेळी एकच उपयोग होणं शक्य आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या स्रोतांचं स्वरूप असल्यामुळे, या साधनांचं स्वरूप असल्यामुळे ही साधनं अत्यंत दुर्मिळ आहेत आणि बहुविध उपयोगाची आहेत. दुसऱ्या बाजूनं ज्या गरजांच्या पूर्तीसाठी साधनं वापरायची आहेत त्या गरजा मात्र असंख्य आहेत, अमर्याद आहेत. यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न मानव करत राहतो. आपल्या असणाऱ्या गरजांच्या पूर्ततेसाठी उपलब्ध असणारी मर्यादित स्वरूपाच्या साधनांचा गरजांच्या पूर्ततेसाठी मेळ कसा घालता येईल याचा विचार मानव करत असतो आणि तो त्याच्या वर्तनातून सामोरा येतो. अशा प्रकारच्या वर्तनाचा अभ्यास अर्थशास्त्र करतं असं रॉबिन्स यांना म्हणायचं आहे.
या सर्वावरून, या व्याख्येवरून असं लक्षात येतं की रॉबिन्स यांनी अर्थशास्त्र हे निवडीचं शास्त्र आहे असं म्हटलंय. अप्रत्यक्षपणे रॉबिन्स यांनी सुचवलंय की अर्थशास्त्र हे निवडीचं शास्त्र आहे, सायन्स ऑफ चॉईस. ज्या वेळेला गरजा बहुविध स्वरूपाच्या उपयोगाच्या आहेत, म्हणजे ज्या वेळेला गरजा अमर्याद आहेत आणि उपलब्ध स्रोत मात्र बहुविध स्वरूपाच्या उपयोगाचे आहेत, त्यावेळेला त्यातली गरजांचे क्रम ठरवावे लागतात, कुठल्या गरजेची पूर्तता करायची, आणि दुसऱ्या बाजूनं त्या साधनांचा वापर कुठल्या गरज पूर्ण करण्यासाठी करायचा हे ठरवावं लागतं. त्यामुळे इथे निवड फार महत्त्वाची आहे. म्हणजे उदाहरणार्थ आत्ता मगाशी दिलेल्या उदाहरणामध्ये जमिनीचा एक छोटासा तुकडा आपल्याकडे आहे, आपल्या गरजा भरपूर आहेत, आपण ठरवायचं त्या जमिनीच्या छोट्याशा तुकड्यावर शेती करायची आणि अन्नाची गरज पूर्ण करायची, की त्या जमिनीच्या तुकड्यावर घर बांधून निवाऱ्याची गरज पूर्ण करायची, की आणखीन काय, की एखादी इंडस्ट्री उभी करून, एखादी कंपनी कारखाना उभा करून त्यातून उद्योग व्यवसाय करायचा. हे मानवाला ठरवावं लागेल, हे मानवाला ठरवायचं. इथे मानवाला निवड करावी लागेल. इथं आपल्या गरजांची क्रमवारता निश्चित करून नक्की कुठली गरज पूर्तता करायची याची निवड करायला लागेल आणि त्या आधारे त्या स्रोताचा वापर करावा लागेल. त्यामुळे इथं रॉबिन्स यांनी एका अर्थानं अर्थशास्त्र हे निवडीचं शास्त्र आहे असं सूचित केलं. लिओनल रॉबिन्स यांची ही अर्थशास्त्राच्या संदर्भातील व्याख्या ही एक अत्यंत महत्त्वाची व्याख्या मानली जाते. आजही अर्थशास्त्राची व्याख्या देताना आपण हीच व्याख्या देतो. यापूर्वी आपण सनातनवाद्यांनी केलेल्या व्याख्या किंवा नवसनातनवाद्यांनी केलेल्या व्याख्या पाहिल्या आहेत, परंतु जेव्हा अर्थशास्त्र म्हणजे काय असं ज्यावेळेला आपल्याला एका व्याख्येच्या सहाय्याने सांगण्याची वेळ येते त्यावेळेला आपण रॉबिन्सची व्याख्या देतो किंवा अनेक पुस्तकांमध्ये तुम्हाला याच व्याख्येवर अधिक भर दिलेला आढळेल. एवढी ही व्याख्या महत्त्वाची आहे, कारण ही व्याख्या अधिक वास्तव आहे. यापूर्वीच्या सनातनवादी आणि नवसनातनवादी अर्थशास्त्रांच्या पेक्षाही अधिक वास्तव स्वरूपाची ही व्याख्या अर्थशास्त्राची रॉबिन्स यांनी केलेली आहे. मानवाच्या गरजा अमर्यादित आहेत हे वास्तव आहे, त्या कधीही संपत नाहीत, त्या न संपणाऱ्या आहेत आणि दुसऱ्या बाजूने त्या पूर्ण करण्यासाठी निसर्गानं जी मात्र साधनं दिली आहेत ती मात्र मर्यादित आहेत, दुर्मिळ स्वरूपाची आहेत. हे सुद्धा वास्तव आहे. या वास्तवावर आधारित मानवी वर्तनाचा अभ्यास अर्थशास्त्र करतं अशा प्रकारची मांडणी रॉबिन्स करतात आणि त्यामुळे ही अधिक वास्तव असणारी व्याख्या आजही मोठ्या प्रमाणात अर्थशास्त्रामध्ये अभ्यासली जाते. आपण दुसरी अर्थशास्त्राची व्याख्या बघूया, प्राध्यापक विक्स्टीड यांनी दिलेली दुर्मिळतेवर आधारित व्याख्या. प्राध्यापक फिलिप विक्स्टीड हे युनिव्हर्सिटी ऑफ लंडन या विद्यापीठामध्ये अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते. विक्स्टीड यांच्या मते समाजाच्या गरजांची पूर्तता करताना समाजाचे स्रोत वाया जाऊ नयेत यासाठी त्या स्रोतांचं नियंत्रण आणि नियमन करणाऱ्या तत्वांचा अभ्यास अर्थशास्त्र करतं. समाजाची गरज, इथं विक्स्टीड यांनी गरजांचा विचार करताना समाजाच्या गरजांचा विचार केला. अर्थशास्त्र समाजाच्या गरजांची पूर्तता करत असताना समाजाचे स्रोत, स्रोतांची मालकी समाजाची आहे अशा प्रकारची मांडणी विक्स्टीड करतायत. गरजा समाजाच्या पूर्ण करायच्या आहेत आणि समाजाच्या गरजा पूर्ण करत असताना त्यातूनच व्यक्तीच्या गरजा पूर्ण होत जातात. त्यामुळे समाजाच्या गरजांची पूर्तता करत असताना जे स्रोत आहेत वापरायचे त्यांची मालकी सुद्धा समाजाची आहे, कारण ते निसर्गाने दिलेले स्रोत आहे, त्याची मालकी कोणाची एकाची नाहीये. या स्रोतांचं नियंत्रण आणि नियमन करणाऱ्या तत्व, या स्रोतांचं नियमन करणारी काही तत्व आखली गेलेली आहेत किंवा असतात आणि त्यांचा अभ्यास अर्थशास्त्र करतं असं विक्स्टीड मानतात. पुन्हा इथे दुर्मिळता, स्कार्सिटी याचा उल्लेख नसला तरी सुद्धा ही दुर्मिळतेवर आधारितच व्याख्या आहे. कारण इथं स्रोतांचं नियमन आणि नियंत्रण करण्याची वेळ काय येते? स्रोत जर अमर्यादित स्वरूपात उपलब्ध असतील तर स्रोतांचं नियमन करण्याची गरज नाही, नियंत्रण करण्याची गरज नाही. स्रोतांचं नियमन करण्याची गरज आहे किंवा नियंत्रण करण्याची गरज आहे, कारण स्रोत मर्यादित स्वरूपात उपलब्ध आहेत, दुर्मिळ आहेत, अमर्यादित स्वरूपात भरपूर उपलब्ध नाही आहेत आणि समाजाच्या गरजा मात्र भरपूर आहेत, अमर्यादित आहेत आणि त्यामुळे त्यांचं नियमन केलं पाहिजे. अदरवाईज नाहीतर काय होईल, स्रोत सगळे संपून जातील आणि समाजाच्या गरजा अपूर्ण राहतील, समाजाच्या गरजा पूर्ण करणं अशक्य होऊन जाईल. त्यामुळे स्रोतांचं नियमन करणं आवश्यक आहे, याचा अर्थ ते दुर्मिळ आहेत. आणि या नियमन करण्यासाठी जी तत्व आखली जातात त्यांचा अभ्यास अर्थशास्त्र करतं किंवा अशा प्रकारचे तत्व आखण्याचं काम अर्थशास्त्र करतं. अशा प्रकारची अर्थशास्त्राच्या व्याप्तीची मांडणी विक्स्टीड करताना दिसत आहेत. दुर्मिळतेवर आधारित अर्थशास्त्राची अजून एक व्याख्या आपण बघूया. टिबोर सायटोवस्की यांनी दिलेली व्याख्या. प्राध्यापक टिबोर सायटोवस्की हे हंगेरीमध्ये जन्मलेले अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ होते. युनिव्हर्सिटी ऑफ स्टॅनफर्ड या कॅलिफोर्निया येथे असलेल्या विद्यापीठामध्ये अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते. त्यांचं अर्थशास्त्रामध्ये योगदान प्रामुख्यानं उपभोग आणि उपभोक्त्याचं समाधान या अनुषंगानं आहे. सायटोवस्की यांनी अर्थशास्त्राची एक सोपी व्याख्या केली. त्यांच्या मते दुर्मिळ स्रोतांचं नियमन करणारं शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र. दुर्मिळ स्रोतांचं नियमन करणारं शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र.
इथं आता बाकी कोणत्याही गोष्टीचा उल्लेख न करता स्रोत दुर्मिळ आहेत, या स्रोतांचं नियमन करणं आवश्यक आहे, कारण दुर्मिळ असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून पूर्ण करायच्या गरजा अमर्यादित आहेत, मात्र स्रोत दुर्मिळ असल्यामुळे त्यांचं नियमन करणं आवश्यक आहे आणि ते नियमन करणारं शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र, अशा प्रकारची मांडणी सायटोवस्की यांनी केली आहे. मानवाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी उपलब्ध असणारे स्रोत मर्यादित आहेत आणि त्यामुळे ते त्या स्रोतांचं नियमन केलं पाहिजे. ते स्रोत उधळून लावता येणार नाहीत, उधळवून चालणार नाहीत, तर त्यांचं नियमन केलं पाहिजे आणि हे नियमन करण्याचा प्रयत्न करणारं शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र, अशा प्रकारची व्याख्या सायटोवस्की करतात. आतापर्यंत आपण दुर्मिळतेवर आधारित अर्थशास्त्राच्या महत्त्वाच्या व्याख्या पाहिल्या. यापैकी रॉबिन्स यांनी दिलेली व्याख्या आजही अर्थशास्त्राची अधिकृत व्याख्या म्हणून, अर्थात यापूर्वी पाहिलेल्या सगळ्याच व्याख्या अधिकृत व्याख्याच आहेत, परंतु सर्वाधिक वापरली जाणारी व्याख्या म्हणून रॉबिन्स यांच्या व्याख्येचाच उल्लेख करावा लागेल. रॉबिन्स यांनी दिलेल्या या व्याख्येवर आणि एकंदरीत या दुर्मिळतेवर आधारित केलेल्या व्याख्यांवर वेगवेगळ्या प्रकारे टीका देखील केली जाते. अर्थशास्त्रासंदर्भातील दुर्मिळतेवर आधारित या दृष्टिकोनाच्या काही मर्यादा आपण थोडक्यात बघूया. या दृष्टिकोनाच्या मर्यादा पुढीलप्रमाणे सांगितल्या जातात. एक म्हणजे रॉबिन्स यांच्या व्याख्येमध्ये कल्याणाची संकल्पना आहे. आपण बघितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये कल्याणावर आधारित व्याख्यांवर रॉबिन्स यांनी टीका केली होती. कल्याणावर आधारित केलेल्या व्याख्यांच्या मर्यादा सांगत असताना आपण ज्या टीका बघितल्या त्या सगळ्या लिओनेल रॉबिन्स यांनी केल्या होत्या. त्यांच्या मते आर्थिक कल्याण हे अर्थशास्त्राचं एकमेव काम नव्हे, किंबहुना त्यापेक्षाही महत्त्वाच्या गोष्टी अर्थशास्त्र करतं असं रॉबिन्स यांनी पटवून दिलं होतं. पण रॉबिन्स यांच्या स्वतःच्या व्याख्येमध्ये कल्याणाची संकल्पना अनिश्चित आहे, ती प्रत्यक्षपणे नसली तरी अप्रत्यक्षपणे आहे. कारण मानवाच्या गरजा पूर्ण का करायच्या? त्याचं कल्याण साधलं जावं म्हणून. मानवाच्या गरजांची पूर्तता याचा संबंध डायरेक्ट कल्याणाशी आहे, प्रत्यक्षपणे मानवाच्या कल्याणाशी आहे, वेलफेअरशी आहे. आणि त्यामुळे इथे मानवाच्या अमर्यादित गरजांची पूर्तता करण्यासाठी मर्यादित साधनं उपलब्ध आहेत अशा प्रकारची मांडणी रॉबिन्स करतात. त्यामुळे या गरजांच्या पूर्ततेचा दृष्टिकोन जे ते मांडतायत त्याच्यामध्ये कल्याण ही संकल्पना आपोआप येते. रॉबिन्स यांनी कल्याणावर आधारित व्याख्येची टीका केली आहे, कल्याणावर आधारित व्याख्यांची टीका केली आहे, व्याख्यांवर टीका केली आहे, परंतु त्यांच्या स्वतःच्या व्याख्येमध्ये सुद्धा कल्याण ही संकल्पना त्यांनी मांडली आहे, अप्रत्यक्षपणे मांडली आहे. दुसरी एक टीका होते ती म्हणजे मानवी गरजांच्या बाबत अर्थशास्त्र तटस्थ नाही. रॉबिन्स इथे आपल्या व्याख्येमध्ये अशा प्रकारची मांडणी करतायत की मानवी गरजांच्या बाबतीत अर्थशास्त्र तटस्थ आहे. कारण रॉबिन्सननी जी व्याख्या केली आहे त्या व्याख्येमध्ये असं दिसतं आपल्याला की या मानवाच्या अमर्यादित गरजा आणि मर्यादित स्वरूपाची परंतु दुर्मिळ स्वरूपाची साधनं यांच्याशी संबंधित मानवाचं वर्तनाचा अभ्यास अर्थशास्त्र करतं, अशा प्रकारची मांडणी, अशा प्रकारची व्याख्या सुरुवातीला आपण बघितली रॉबिन्सनची. आता याच्यामध्ये मानवी गरजांचा अभ्यास अर्थशास्त्र करत असताना तिथे निवडीचा प्रश्न उपस्थित होतो आणि त्यामुळे निवडीचं अर्थशास्त्र अशा प्रकारची एक मांडणी होते रॉबिन्सनच्या व्याख्येद्वारे. परंतु ही निवड करत असताना अर्थशास्त्र मानवी गरजांच्या बाबतीत तटस्थ आहे अशा प्रकारचा एक सूर त्यातून बाहेर येतो, सामोरा येतो, अशा प्रकारचा एक अर्थ त्यातून निघतो की मानवी गरजांचा क्रम लावण्याची गरज नाही, मानवी किंवा गरज नाही असं म्हणण्यापेक्षा अर्थशास्त्र मानवी गरजांचा क्रम लावत नाही, ते त्या बाबतीत तटस्थ आहे. कुठली गरज महत्त्वाची आणि कुठली कमी महत्त्वाची अशा प्रकारची मांडणी अर्थशास्त्र करत नाही. परंतु प्रत्यक्षात तसं नाही आहे. प्रत्यक्षात आपण जर पाहिलं व्यवहारामध्ये तर अर्थशास्त्र हे गरजांच्या बाबतीत तटस्थ नाही आहे, ते मानवी गरजांचा क्रम देखील लावतं आणि कोणत्या गरजा पूर्ण करणं महत्त्वाचं आहे, आवश्यक आहे अशा प्रकारची मांडणी सुद्धा करतं. अर्थशास्त्रामध्ये अशा प्रकारच्या अनेक अभ्यास आपल्याला अनुभवायला मिळतात किंवा आपल्याला अभ्यासाला मिळतात की ज्याच्यामध्ये मानवी गरजांचा क्रम लावलेला दिसतो. अंतिमतः मानवाला गरजा पूर्ण करायच्या असतात, बरोबर आहे, परंतु त्यातल्या गरजा क्रमाने सर्वप्रथम मूलभूत गरजा पूर्ण केल्या पाहिजेत, बेसिक नीड्स पूर्ण केल्या पाहिजेत आणि मग इतर गरजांची पूर्तता करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. त्यामुळे मानवी गरजांच्या बाबतीत अर्थशास्त्र तटस्थ आहे असं म्हणणं चुकीचं आहे. रॉबिन्सनच्या व्याख्येनं अर्थशास्त्राला मूल्य सिद्धांतापुरतं मर्यादित केलं आहे. मूल्य सिद्धांतापुरतं मर्यादित केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अर्थशास्त्र हे मूल्य सिद्धांतापुरते मर्यादित आहे अशा प्रकारची मांडणी या व्याख्येतून पुन्हा एकदा होते. मानवी गरजांची पूर्तता करण्यासाठी जे स्रोत उपलब्ध आहेत, भूमी, भांडवल, श्रम संयोजन, या स्रोतांचा वापर गरजांच्या पूर्ततेसाठी होतो आणि त्या अनुषंगाने अर्थशास्त्र विचार करतं, अशा प्रकारची मांडणी या व्याख्यांमधनं होते. इथे आता स्रोतांचा वापर होत असताना, गरजा पूर्ण करत असताना त्या गरजांच्या पूर्ततेसाठी उपलब्ध केल्या जाणाऱ्या वस्तू आणि सेवांचं मूल्य हे त्या वस्तू आणि सेवा निर्मितीसाठी वापरलेल्या साधनांच्या आधारे ठरतं. कुठला कुठला स्रोत किती वापरला गेल्यावरून त्या वस्तूंचं मूल्य ठरतं. आणि अर्थशास्त्र हे रॉबिन्सन यांच्या मते अर्थशास्त्र हे अशा प्रकारच्या मर्यादित स्रोतांचं व्यवस्थापन करणारं किंवा तशा प्रकारच्या स्रोतांचा गरजांच्या पूर्तीसाठी वापर होत असताना त्याचं नियमन करणारं शास्त्र आहे अशा प्रकारची मांडणी त्यातून होते की त्या संदर्भातल्या वर्तणुकी, मानवी वर्तणुकीच्या संदर्भातलं शास्त्र आहे असं ते खूप मांडणी त्यामध्ये होते. याचा अर्थ अर्थशास्त्र हे मूल्य सिद्धांतापुरते मर्यादित आहे की काय अशी एक शंका उपस्थित होते. प्रत्यक्षात अर्थशास्त्र हे मूल्य सिद्धांताच्या पलीकडे खूप आहे. अर्थशास्त्र, आधुनिक अर्थशास्त्राचा आपण जर विचार केला तर ते अगदी पर्यावरणाचा देखील विचार करतं. पर्यावरणाचं अर्थशास्त्र ही अर्थशास्त्राची एक स्वतंत्र अभ्यास शाखा सुद्धा आहे. त्यामुळे रॉबिन्सन यांच्या व्याख्येनं एक अर्थशास्त्राला एक संकुचित स्वरूप दिलंय अशा प्रकारची एक मांडणी केली जाते. त्यांच्या व्याख्येवर होणारी आणखी एक टीका म्हणजे रॉबिन्सनच्या व्याख्येमध्ये आर्थिक वृद्धी आणि विकासाला स्थान नाही. मानवाचे बरेचसे प्रश्न आर्थिक विकासाच्या माध्यमातून सोडवता येतात. जसजसा समाजाचा आर्थिक विकास होत जातो तसतसे त्या समाजाचे आर्थिक प्रश्न सुटत जातात. अलीकडच्या अर्थशास्त्रांना अशा प्रकारची मांडणी करतात की देशाच्या विकासाची काळजी घेतली की त्या देशातले प्रश्न आपोआप हळूहळू सुटत जातात. आणि त्यामुळे आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास हा अर्थशास्त्राचा एक महत्त्वाचा पैलू आहे. त्याला कुठेही रॉबिन्सच्या व्याख्येमध्ये कुठेही स्थान नाही. या व्याख्येवर आणखीन एक टीका होती ती म्हणजे रॉबिन्स यांच्या व्याख्येमध्ये बेरोजगारीसारख्या महत्त्वाच्या प्रश्नांना सुद्धा स्थान नाही. बेरोजगारी, महागाई आणि तत्सम स्वरूपाचे महत्त्वाचे प्रश्न समाजाला नेहमी भेडसावत असतात. अर्थशास्त्र या प्रश्नांचा देखील अभ्यास करतं, सखोलतेने अभ्यास करतं. असं असताना सुद्धा यासारख्या प्रश्नांना कुठेही या व्याख्यांमध्ये स्थान दिलेलं नाही अशा प्रकारची एक टीका होते. त्याचबरोबर अर्थशास्त्र हे मानवीय विज्ञान नव्हे तर ते सामाजिक शास्त्र आहे अशा प्रकारची एक मांडणी केली जाते. इथे रॉबिन्स यांनी आपल्या व्याख्येद्वारे असं सुचवलंय की अर्थशास्त्र हे ह्युमन सायन्स, मानवीय विज्ञान आहे. ते एक सामाजिक शास्त्र नसून ते मानवी विज्ञान आहे. कारण मानवी वर्तणुकीचा अभ्यास ते करतं आणि ती मानवी वर्तणूक गरजांच्या पूर्ततेसंदर्भातली आणि दुर्मिळ स्रोतांच्या वापरासंदर्भातली आहे अशा प्रकारची ते व्याख्या मांडणी करते. मग तर याचा अर्थ ते मानवी विज्ञान आहे, फक्त मानवाचंच विज्ञान आहे, व्यक्तिगत विज्ञान आहे अशा प्रकारची मांडणी होते. परंतु अर्थशास्त्र हे व्यक्तिगत विज्ञान नसून ते सामाजिक शास्त्र आहे, समाजाचं शास्त्र आहे. समाजाच्या गरजांचा ते जास्त विचार करतं आणि त्या आधारे विवेचन करतं. त्यामुळे या दृष्टिकोनातून सुद्धा रॉबिन्सन यांची व्याख्या मर्यादित आहे अशा प्रकारची मांडणी केली जाते. रॉबिन्सन यांच्या व्याख्येवर आणि एकंदरीतच दुर्मिळतेवर आधारित अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करणारा जो दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनावर अशा प्रकारची टीका केली जाते. असं असलं तरी सुद्धा हा दृष्टिकोन तितकाच महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं त्याप्रमाणे आजही आपण ज्यावेळेला अर्थशास्त्राची व्याख्या असं म्हणतो त्यावेळेला आपल्याला रॉबिन्सन आठवतात किंवा रॉबिन्स आठवतात. रॉबिन्सन यांचीच व्याख्या आपण मांडतो किंवा विचारात घेतो आणि रॉबिन्स हे त्या व्याख्येसाठी आजही खूप पॉप्युलर आहेत, लोकप्रिय आहेत. हा एक अर्थशास्त्राकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन होता.
पुढच्या लेक्चरमध्ये आपण, पुढच्या व्याख्यानामध्ये आपण अर्थशास्त्राची स्वरूप समजावून घेण्यासाठी किंवा व्याप्ती समजावून घेण्यासाठी, स्वरूप आपण या व्याख्यांच्यावरून समजावून घेतलं. तीन प्रकारच्या दृष्टिकोनातून आपल्या लक्षात आलं की अर्थशास्त्र हे संपत्तीचा अभ्यास करतं, अर्थशास्त्र हे कल्याणाशी संबंधित आहे आणि त्याचबरोबर अर्थशास्त्र हे दुर्मिळतेवर आधारित गोष्टींचा अभ्यास करतं. हे अर्थशास्त्रासंदर्भातले दृष्टिकोन विचारात घेतल्यानंतर अर्थशास्त्राचं स्वरूप आपल्या लक्षात आलं की यायला मदत झाली असं म्हणता येईल. पुढच्या लेक्चरमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अर्थशास्त्राची व्याप्ती समजावून घेण्यासाठी आपण अर्थशास्त्राच्या अभ्यास, कोणकोणते अभ्यास शाखा अर्थशास्त्रामध्ये आहेत यांचा थोडक्यात विचार करणार आहोत. धन्यवाद.